तर कसं काय मंडळी, पुन्हा आता आपण आलो गावाची गावकी. गावाचं गाव पण कसं जपायला पाहिजे. तर मित्रांनो, आलो आहे आता आपण पाटाची आज गावकी आहे मित्रांनो, वाडीची, भोसलेवाडी ग्राम विकास मंडळ. तर आज आपला तुम्ही बघू शकता, पावसाळ्यातसुद्धा हे आपल्याला पाटाचा पाणी नाही मित्रांनो. काय शोकांतिका आहे का बघा. जर पावसातून सुकलेल्या नद्यांना पर्यांना पाणी येत असेल, पण मित्रांनो आमच्या पाटाला पाणी नाही. काय सांगणार, काय झालं, बोलावं तेवढं कमीच आहे. पण आता हे आमचे गावकरी गावकीवाले आहेत कुठे बघूया, कारण कोणच दिसत नाही इकडे. मला बोलले इथे आहे तिकडे आहे, पण ज्या ठिकाणी सांगितलं तिकडे नाही मित्रांनो. तो पाठी बघूया, कारण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण 1-1.5 वर्षाच्या व्हिडिओमध्ये मी हा पाठ तुम्हाला दाखवला आहे की गावकी कशा पद्धतीने होते. पण इकडे कोण नाही, पुढे गेले असतील सर्व साफसफाई. कारण मित्रांनो ना सकाळी 9 वाजल्यापासून गावकी चालू आहे, कारण इकडची पातवड वगैरे काढून झाले. पातवड म्हणजे मित्रांनो जो पाळा पाचोला असतो आतमध्ये कुजलेला, तो असा बाहेर काढून टाकायचा. तर पातवड काढत गेलेत, कारण जोपर्यंत मित्रांनो ह्या पाटाला पाणी येत नाही ना तोपर्यंत जी घराच्या आजूबाजूला शेती आहे त्या शेतीच्या कामाला सुरुवात होणार नाही मित्रांनो. कारण पाऊस काय रेग्युलर पाऊस पडत नाही, मध्ये थांबतो आणि तेवढं शेतीसाठी पाणी पुरत नाही. पण जो पर्याचा पाणी आहे वरती मित्रांनो, तिकडे धरण बांधल्याच्या नंतर या पाटाला पाणी पुष्कळ येणार, विषयच नाही. पण कसं आहे ना मित्रांनो, दरवर्षी आम्हाला हा पाट बंधारा जो आहे तो दरवर्षी मित्रांनो गावातल्या माणसांना हे कष्ट करून दरवर्षी हे साफसफाई करून आजूबाजूला जर कुठे फुटलं असेल माती वगैरे टाकून वरच्या मेन धरणाला मित्रांनो मोठमोठी लाकडं टाकून झाडांच्या फांद्या वगैरे टाकून गोण्या प्लॅस्टिकच्या वगैरे टाकून ते बनवावं लागतं. पण मला तरी वाटतं लवकरच सरकारकडून काहीतरी इकडे अनुदान मिळून एखादं छोटंसं धरण बांधून आणि इकडे सिमेंटच्या जर त्या पाईप असतील ते टाकले तरी मित्रांनो चालून जाऊ शकतो. की किती मेहनत असते बघा. आता हा पूर्ण उपसण्यासाठी किती मेहनत केली आहे. ही वरून पडलेली माती आहे ना मित्रांनो, मला वाटतं हे ते 1.5 ते 2 तास झाले असतील एवढा ढिगारा मातीचा पडला आहे बघा. हा ढिगारा एवढा उपसून ह्या साईडला टाकला आहे खालती, म्हणजे ही माती आहे ना मित्रांनो पूर्ण वेस्ट आहे. आता पाऊस पडला तर हे पूर्ण पाण्याने धुपणकर त्या पर्याला जाणार खाली, म्हणजे ही मातीची किंमत झिरो. पण काय असतं ना मित्रांनो, आपल्याला पाणी पाहिजे तर सर्व मेहनत केली पाहिजे.
तर बघा कशी मेहनत करायची, पण तेच एकदा जर काहीतरी काम व्यवस्थित झालं तर वर्षावर्षाची मेहनत असते मित्रांनो, तो करायला लागणार नाही. बघू कधी सरकारकडून काय अनुदान मिळेल, कधी होईल तेव्हा होईल. त्याच्यासाठी आपण ग्रामस्थांनी पण सर्वीकडे जे सरकारचे काही नियम असतात, काही योजना असतात, तिकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. होईल काही वर्षात, काही दिवसातच काम पूर्ण होईल ते पण. कारण आम्ही तरी आता खूप वर्ष बघतोय की पाण्यासाठी हा कष्टाशिवाय काय पर्याय नाही. त्यामुळे व्यवस्थित एकदा सिमेंटचा ब्लॉक वगैरे टाकून, नाले टाकून झाला तर ही मेहनत दरवर्षी मित्रांनो करायला लागणार नाही. कारण अजून गावकरी मंडळी अजून पण पुढे आहे, आपण जाऊ आता पुढे पुढे. तर बघूया इथून आपण कशी सुरुवात झाली ती आणि वरती कसे बांधतात ते पण मी तुम्हाला दाखवेनच. तर मित्रांनो किती काळी माती आहे बघा, खूप माती माती झाली आहे. आपण ना आता पाटाच्या वाट्यानेच जाऊया, नाहीतर रिक्षात बसलो ना पूर्ण माती लागणार. पल्लव काका येईल तिकडून पुढे. हा फोन आला तुझा. तर मित्रांनो हे आहे देवाचं धरण, बघा किती पाणी आहे फोर्सने. ह्या धरणाच्या बाजूलाच आमचा हा पाट आहे. बघा पाणी पण यायला चालू झाले मित्रांनो थोडं थोडं, कारण सर्वीकडे लिकेज असल्यामुळे पाणी येत नाही. एकदा हे पाणी खालती वाडीत जायला लागलं का मित्रांनो लावणीच्या कामाला सुरुवात होईल. हा पुढे ये, पुढच्या साईडला ये. इथे बांधलं आहे कारण मित्रांनो खाली माती काढायला आहे ना प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे हा पाणी ह्या साईडला सोडला आहे. कारण पाणी खालती गेलं तर मग ती माती जी आहे ती काढायला त्रास होणार, चिकट होणार, पूर्ण चिखल होणार. त्याच्यासाठी इथे बांधून ठेवलं आहे. म्हणजे पाणी इथपर्यंत आलं आहे. अजून वरती टाळे वगैरे टाकून धरण बांधलं की अजून फोर्सने पाणी येतं. म्हणजे हे तुम्हाला दिसतंय ना, नाही नाही दिसतंय ना, हे पूर्ण भरून कर ह्याच्यावरून पाणी जातं मित्रांनो. किती 7-8 भेटल्या, पाणी भरपूर आहे ना, बरं झालं. 2-3 भेटल्या तरी साकटून काम होतं. हां कागद बिगद घ्या, पाऊस नाही म्हणून विसरशीव, पाऊस आला का मग मग शोधित राहशील. चौकास तू पडलंस तरी चालेल, पण फणस नाही पडायला पाहिजे. चला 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 पुढे चला, पुढे चला.
रे माझी शूटिंग कर.
हा तुझी काढले.
शूटिंग कर बाबा.
होय,
फणसान का फणस घेऊन
फणसाची पण केली म्हणून बोललो फणस नाही पडला पाहिजे, तू पडलं तरी चालेल.
हा मग तेच सांगतो.
किती वाजले? हा जांभीचा पण आला.
काढला ना
चलो बोलू पाटानच चल पुढे. वरती बांधायचं असेल ना अजून?
हो हाय काय.
तर मित्रांनो अशी नाळी असतील ना पूर्ण खालपर्यंत तर दरवर्षी माती वगैरे काढायची काही गरज नाही पडणार. तर बघा मित्रांनो एवढं पाणी आलं आहे आणि बाकीचे पण गावकरी वरती गेलेत, पण आपण आता चाललो आहे मंदिरात. तर नंतर मंदिरात आल्यावर मित्रांनो जाऊ वरती, बघूया कसं धरण बांधतात ते.